मथुरे मध्ये अवतार धरिला, पुत्र देवकीच्या गर्भासी आला. तोडून बेड्या बंद सोडिला, जो बाळा जो जो रे जो. तोडून बेड्या बंद सोडिला, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुढ्या तोरणे शिखरी बांधिती, जो बाळा जो जो रे जो. गुढ्या तोरणे शिखरी बांधिती, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नौबती उत्सव करीती. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, जो बाळा जो जो रे जो. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चवथी चौकी, बाळंतिणीची न्हाणी होती. निंबे डाळिंबे नारळ आणि ती, जो बाळा जो जो रे जो. निंबे डाळिंबे नारळ आणि ती, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवरा वाक्या तोरण. सरी बिंदली आंगडे पैरण, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता ती वाण. एकमेकींसी सखया होऊन, जो बाळा जो जो रे जो. एकमेकींसी सखया होऊन, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोपा बाळंतीण आवरून धरा. सांजच्या प्रहरी अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. सांजच्या प्रहरी अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळंतीण नवतीस न्हाती. सख्या मिळोनी जागरण करीती, जो बाळा जो जो रे जो. सख्या मिळोनी जागरण करीती, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे पाळणे वाहीन तुला. कृष्ण पालक लागू दे मजला, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण पालख लागू दे मजला, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावी चौकी, न्हाणी बोळवून सारवल्या भिंती. मुठभरल्या ओट्या दिदल्या लावूनी, जो बाळा जो जो रे जो.
मुठभरल्या ओट्या दिदल्या लावूनी जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा बसली मंचकावरती. नैनांच्या कोरी काजळ भरी जो बाळा जो जो रे जो. नैनांच्या कोरी काजळ भरी जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारसे येती, परोपरी पक्वाने समई करीती. लाडू मोदक पंखा वारीती जो बाळा जो जो रे जो. लाडू मोदक पंखा वारीती जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी 13वी चौकी, बारीक जुने नेसून येती. मोर गरजती चौखंडावरती जो बाळा जो जो रे जो. मोर गरजती चौखंडावरती जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी 14वी चौकी, नंदी महादेव परतून येती. गोपांचे मीठ बळीराम घेती जो बाळा जो जो रे जो. गोपांचे मीठ बळीराम घेती जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी 15वी चौकी, नगरीच्या नारी मिळून येती. पालखीमध्ये देव मुरारी जो बाळा जो जो रे जो. पालखीमध्ये देव मुरारी जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळणीने कृष्ण आळविला. एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.